त्याचे चाळीस तारखे गंभीर म्हणजे सोळा संख्येमध्ये मध्यम स्वरूपाचा हा दुष्काळ हा जाहीर केलेला आहे एकंद्रित त्र्याहत्तर टक्के महाराष्ट्र त्याचा दुष्काळ ठायचे गोव्याजी राज्य सरकारी महाराष्ट्रात एकंदर दोन हजार दोनशे ब्याण्णव म्हसूजी मंडळ त्याच्या पंधराशे बत्तीस म्हसूरी मंडळात निष्काळ जाहीर झाला त्या तिथे छत्रपती नगर उत्तर महाराष्ट्र आणि पुणे जिल्हा पुणे विभाग पद्धतीची ही चिंता देण्यात पाण्याची टचाई अशाकडे देशात सगळ्या ज्या धरणं आहेत या धरणाची अवस्था नाही बघितली हे जे मोठी धरणे आहे त्याच्यामध्ये आज जनसाखा किती आहे

धरण आहे तिथं बावीस टक्के पाणी आहे आणि म्हणजे अकरा धरण आहे तिथं एकोणतीस टक्के पाणी आहे की वेळ धरलं अशाकडे मंजण प्रकल्प आहे मंजण प्रकल्प छत्रपती संभाजीनगरला एक्क्याऐंशी आहे तिथं सहा टक्के पॉईंट फॉर्टी भा सहा ते एवढा जलसाठा आहे पुण्यामध्ये पुले जिजन पन्नास पटकन तिथं चोवीस टक्के जलसाठा आहे आणि बाकीच्या ठिकाणी एकोणचाळीस हळ सत्तावन्न वगैरे आहे त्याचे त्यात वृक्षी झाले महाराष्ट्रात आहे उदाहरणार्थ उशी इथं उपयुक्त जलसाठा शून्य मराठवाड्याची जाय पहिली हे पुढचं झालं नाही इथं पाच पॉईंट पन्नास किती टक्के जलसाठा आहे पाच टक्के मांदळगाव शून्य टक्के जलसाठा आहे पॉईंट चौतीस टक्के म्हणजे अर्धा टक्का सुद्धा नाही आणि धाराशिव जिल्ह्यात शीना कोळेगाव निमदेर ही मोठी धरणं आहे तिथं शून्य टक्के खर्च आहे अहमदनगरमध्ये मुला निलवर्दे आणि भंडार दोरा ही ती मोठी धरणं आहेत तिथं नऊ टक्के खाण्याचा खर्चा आहे आणि त्यामुळे आज आपण मे महिन्याच्या अखेरीला आहोत आणि साधारणतः जिल्ह्याच्या एक स्थिती राहण्याची शक्यता आहे साधारणतः पाऊस हा त्या कालखंडात प्रत्यक्ष पाऊस पडतो पण धरणं घडते ही स्थिती यायला जिल्ह्यात हा अखेर खान वाद बघावा लागेल पिण्याच्या भाड्याची समस्या ही ठिकठिकाणी लोकांच्या सरकारे येत आहे त्याच्यामध्ये जिथं लोकांची मागणी आहे आणि सरकारी टँकर दिले त्याच्यामध्ये संभाजीनगर विभाग इथे एकंदर गावे आणि वाड्या पंधराशे एकसष्ट आहेत की जिथं लोकानी है, आज एक हज़ार आठशे सदतीस एवजे टैंक प्रत्यक्ष है यहा संभाजीनगर जाए कहीं जिसे अलावाड़े कि आज तिथं लक्ष नाही दिलं आणखी काही दिवसांनी स्थिती गंभीर होईल त्याच्यामध्ये परभणीमध्ये चौदा लातूरमध्ये चौतीस धाराशिवमध्ये एकशे चौतीस या दिव्यांच्याकडे अधिक लक्ष द्यायची गरज आहे पुणे विभाग पुणे विभागामध्ये सहाशे छत्तीस गाव आणि वाजल्या इथं टँक्टरही पाण्याचा प्रयोग आहे तिथं सातशे पंचावन्न ट्रँक्टरदार प्रत्यक्ष सेवेत आहेत त्याच्यामध्ये बारामती पुरंदर महा छत्राव कोलेगाव जी सांगोला मंगळवेरा करणारा माडा सभा होईल ट्रॅडिशनरी या भागात पाण्याची समस्या असते ती आत्ताच त्या ठिकाणी झालेली आहे आणि सवन महाराजामध्ये साधारणतः दहा हजार गावं अशी आहेत की जिथं टँकर पाणी पुरवठा ही करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामध्ये आत्ता दहा हजार पाचशे बहात्तर टँकर प्रत्यक्ष ऑपरेशनमध्ये आहेत आता हे अख्या तारखेला दहा हजार पाचशे बहात्तर या तारखेला गेल्या वर्षी किती असेल याचा असं घेतलं आता आपल्याला अंदाजी गेल्या वर्षी एक हजार एकशे आठ होते अकराशे आठ आणि या लगेच आज दहा हजार पाचशे बहात्तर त्यानंतर काही विवा व्यवहारात शेतकऱ्यांशी जनावरांच्यासाठी चारा याची मागणी आहे त्याच्यामुळे आता चाऱ्याची उपलब्ध आहे पण ती साधारणतः जीवपर्यंत फुले त्याच्या संभाजीन फुले त्याचा विवेक घ्यायच होतो त्याचा दुष्काळी कामं काढण्या किंवा रोजगार हवीची कामं काढण्या या यासंबंधीची जमान आहे तर संभाजीनगर महसूल विभागामध्ये सहा हजार सहाशे सेहेचाळीस ग्रामपंचायतीची मागणी आहे आणि तिथं आत्ता चार लाख वीस हजार नऊशे दोन मधून प्रत्यक्षात काम करतात पण मागणी अधिक आहे आणि पुणे डिव्हिजनमध्ये पाच हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायतीची मध्ये काम चालू आहे आणि इथं तेवीस हजार लोक आता काम करतात काही लोकांच्या मार्फत काही सरकारांच्या मार्फत आम्ही लोकांची डिमांड काय तिथे अस्वेशन केलं राज्य सरकारकडे आम्ही ती मागणी केली असता आज एक तर त्याच्यामध्ये पीठ कर्जाचं होणार पीक कर्जाचं पुनर्गटन काही ठिकाणी कर्ज वसुली स्थगिती हे दोन दिवसीची मागे आहे त्याच्यानंतर विमा शेतकऱ्यांनी विमा काढलेला आहे पण विना कंपन्यांनी नुकसान देण्याच्यासाठी आहे त्याच्यासाठी राज्य सरकारी गरज असेल तर हो केंद्र सरकारशी बोलून या इन्शुरन्स कंपनीला दारिक्षे द्यायची गरज आहे तिथं निर्माण जे आहे वीज बी वीज बिलात सूज झाली स्थगिती झाली आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वीज भरलं नाही म्हणून वीज वर्षा खंदिज करू नये त्याच्यानंतर आणखी एक जीवन लोकांची मदरेराव सावार जे निकष आहेत ते शिथिल करावे आणि जसं पूर्वी रोजगार झाले यांना येथे जे निकष राज्य सरकारने केली होती ते आता ऍक्टिडून करावे त्याच्यानंतर जिथं ॲक्टिस दुष्काळ आहे ती गेलेली आहे त्या गावांची त्या भागातील विद्यार्थी जे शिक्षक शालेय ते महाविद्यालय त्यांची परीक्षा असेल त्याच्यामध्ये त्यांना माफी द्यावी आणि हळवादा वाचवणे अनेक ठिकाणी हळवाद आहे तिथं त्यांचं हे फायरिंग करून ते आपण सगळ्याला वाचू शकतो तर त्यासाठी अनुदान पूर्वी देण्याची पद्धत होती आज नाही तर अनुदान द्यायची सुरुवात करावी आणि शेवटी जनावरांच्या छावण्या या त्या ठिकाणी करावेत साधारणतः सा या सगळ्या गोष्टी राज्य सरकारने कर तातडीने करावेत ते सरकार असेल आणि त्यावर एकत्र वगळ्यांचा माझा आहे की आमच्या सरकारांचा राजकीय दृष्टिकोन अजिबात नाही राज्य सरकारला हे सगळे आमची सहकार्य करायची तयारी आहे कारण हे सतत राज्य होतं आहे तिथं आपण सगळ्यांनी मिळून त्याला सामोरं जायची आवश्यकता हो आहे

नाही असं इथे अशा सांगितले सरकारला सुद्धा मला द्यायचा येणार नाही कारण जी गायडन दिली होती त्या गायडनमध्ये समस्या ही अपक्ष आहे त्यामध्ये डिले झाला आता कशा सांगतात त्यामुळे आता लवकर करून कुणाचं चुकून कुणाचं काय त्याचा फगार देण्यासाठी

संख्या कमी तर पैसे दोनच पालकमंत्री उपस्थित होते मुख्यमंत्र्यांनी काल दुष्काळी मराठवाड्या संदर्भात एवढे दुर्लक्ष केलं आहे दोनच फक्त पालकमंत्री उपस्थित होते इतर पालकमंत्री बाहेर होते

मला माहीत आहे पण असं आहे की कृषी मंत्र्यांचा जिल्हा हा दुष्काळाच्या दिसून आम्ही डोंगरे जिल्ह्यांची आधी त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ऋषीला तेही हजर नसेल हजर नसेल हल व्हायचं तो सुद्धा जायचं हे आणखी फीज येत या सगळ्या प्रश्नात कशा पद्धतीनं मनसे उदाहरणांना विनंती हे कृषीकरण आम्हाला करायचं नाही आपण गांभीर्याने या पक्ष आहोत आणि या पद्धतीचं दुर्दैश विषय सरकार यांच्याकडून होत असेल तर त्याची नोंद तुम्ही घेतली आहे आणि कधीची अडचण केले आहे हे आम्हाला दिसेल असं करावं

महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पडत आहे अनेक शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांना पीक खराब झाले आहे त्याच्यामध्ये आंबा असो कांदा असो आणि ते खांद्याची बिया असो परंतु यामध्ये जे पीक विमा काढला होता त्या प्रकरणामध्ये पीक विमा कुठल्या प्रकारचं गंभीर त्या ठिकाणी कंपनी दिसत नाही वारंवार मागणी करतानाही त्या ठिकाणी हे करत नाही सरकार सोबत त्याचा साठा आहे यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा देत नाही असं काही भविष्य गाठी येथे साधारणतः माहिती माझ्या तरी मागं येते झाली आहे त्याच्यामध्ये सोलापूर नाशिक जळगाव बीड वाशिम अमरावती बुलढाणा आणि योर्कम इतर नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाच्या साधनांचा प्रमाण जर बघितलं तर जिल्ह्यामध्ये सातशे ते चार हजार हेक्टर क्षेत्र आहे त्यामुळं मर्यादित भराचे नुकसान झालेले आहे पण ते नुकसान हे नुकसान आहे व्यवहाराचं नुकसान असेल तर त्याला काँप्रेस क्षेत्र किंवा सहाय्य करण्याची तरतूद आहे आणि त्याची पूर्तता राज्य सरकारने लवकर करावी असा आमचा अर्ज आहे ज्या वाचण्यात आल्या त्याच्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यात मनुष्य गोष्टीचाही आहेत त्याचा अर्थ या संस्थांची राज्यकर्त्यांची मानसिकता काय स्पष्ट होते आणि या उद्देश शैक्षणिक क्षेत्रातले जे जाणतात आहे ते विचार करावा संबंधीची आपली आग्रे भूमिका सरकारच्या समोर घेतलीच पाहिजे जर नाही घेतली तेव्हा अनेक अशा संस्था आहेत

हे सरकार हातात आहे ती वाचून असल्याच मला चिंता असता झाली डिजिलाइज याचा अर्थ आता काय त्या ठिकाणी मुलांच्या डोक्याचे घालायचा प्रयत्न आहे हे आज चांगलं हवी नाही प्रत्यक्ष डिजिलाईज केलेलं पुस्तक हातात आल्या तुमच्याशी वर्षाची मला असं वाटतं की राज्य सरकारने जी सुरुवाती नसा घेते त्या जिल्ह्यावर डिजिटलाइज करायचं नाही संकट कटेल आणि म्हणून एक आजच्या दिवसात राज्य सरकारने विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांना विधिमंडळाचे त्यांच्या सरकारनं निमंत्रित केलं जे जिल्ह्यात त्याच्यामध्ये अपेक्षित दिसतात त्या जिल्ह्याचे दिली त्यांना निवर्तीत केले आणि एकत्रित लक्षण आपण आणखीन काय करू शकतो त्याची चर्चा केली तर माझी खात्री आहे की त्यांना करते पुण्याचे पालकमंत्री जे आहेत या सगळ्या संदर्भात कुठेही भाष्य करताना पाहायला नाही ते गायब आहेत पुढे

की एक ते नवा का चार वेळी छापल्यात हा काही राष्ट्रीय प्रश्न आहे असं मला वाटत आणि प्रत्येक गोष्ट वीस त्या ठिकाणी वाच केलं पाहिजे याची काही आवश्यकता नाही तिथं राज्याच्या गृहमंत्र्यांनी जी जबाबदारी आहे ती त्यांनी पाळलेली आहे ती दिसल्यानंतर उगीच याला एक वेगळं सोडून द्यायची आवश्यकता नाही

असे एकदम जीवांतरण की तिथंच वेगळाने हे सहभागी पाहिजे आज एकदम सर्चा पवार साहेब पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर पुन्हा टीका केली आहे की महाविनाश आघाडीमध्ये पवार कुटुंबियांना पुढे राजकारणात द्यायचं आहे म्हणून पवार कुटुंबियांचं पक्ष जे आहे ते काँग्रेस पक्षात लेख करण्याचा प्रयत्न आहे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी की या सगळ्या काळात प्रधानमंत्र्यांची जी शेफेंट आहे चिंता व्यक्त करणारी अशीच देश देशाचा चे। प्रधानमंत्री या निवडणुका जाऊन होता या यापुढे आम्ही कधी फायदेही नव्हतो अनेक गोष्टी चर्चा गेल्या आठ दहा दिवसाच्या सांगता पण माझा आजचा विषय तो, तो नाही त्यासाठी मी स्वतंत्र चौथ्याशी बोल आता दुसऱ्या एक हिशोबाला सांगायचं आहे की आत्ता काही लिगल गोष्टी म्हणजे मृतदान झालं आणि त्या मृतदानाच्या प्रक्रियेमध्ये काही ठिकाणी सीई एस तक्रारी आणलेली आहे त्याचं स्वरूप आमचे विजय कांजे या ठिकाणी आहेत ते सांगतील <laughs> <तुन्तु तुन्तु laughs> Our first our first issue is that of form 17c as per the representation of people's act